कितीला जाणं लागलं पण बोलला पण आधी माझ तुम्ही आमच्या सगळ्या महिन्यांसाठी एक मोठा काम केलं आहे खरच निसर्गाचा नाही तसंच निसर्गाचा आहे तो मला एक मेहनत आहे मला काढून ठेवला तर मला सगळ्यांना वाटवला मी एन्काउंटर केलं त्याबद्दल पोलिसांचं अभिनंदन एन्काउंटर केलं त्याच्याबद्दल पोलिसांचं अभिनंदन आणि जाणून बसून एन्काउंटर केलं असेल तर पोलिसांचा डबल ते कसं एन्काउं महिला अत्याचार वाढलेले आहेत आणि जोपर्यंत कायद्याचा अनुषान हात निर्माण होत नाही कृषी जे की असे एन्काउंटर वर्षेवर चालले आहेत तोपर्यंत कृषी समाज जो आहे मला त्याच्यावरती वर्चन स्पष्ट नाही त्याच्यामुळे मी खासांचं अभिनंदन करणार आहे हायकोर्टामध्ये या समर्थनाचा सुरवितलं मी कुठच्याही पॉलिटिकल पक्षाची राजकारणाची कायको बोलत होते मी आज इथे महिला म्हणून बोलतोय मला सकाळला एक माहिती आहे आणि मी तमाम महिलांच्या बाजूने बोलते की आमच्यामध्ये इतकी ऑफिसर इतकी साधारण निवडणूक झालेली आहे आम्ही जे लॉन बॅटरमध्ये बोलतो की हिंस्त्र गुन्हे घडत आहेत इथे बलात्कार होत नाही बलात्कार केल्यानंतर इथे वाईट पद्धतीने पूर्ण होतोय त्याच्यामुळे मी ॲज अ महिलांची रिप्रेझेंटेटिव्ह होतोय की राजकारणी काय बोलत आहेत समोरचे विरोधी पक्ष काय बोलत आहेत कोर्ट काय बोलत आहे मला त्याची कोणाशी पडलेली नाहीये मी ऍज अ महिला बोलते की आज महिला म्हणून मला अभिमान वाटला आणि मी ते पर्यंत कौतुक करते की आम्हाला सुरक्षिततेची भावना निर्माण व्हायची असं आहे त्यांचं झाले